नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची नवनीत प्रकाशनाची सामान्य विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील विभाग 2 कृती क्रमांक 10 ते कृती क्रमांक 12पर्यंत वही पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला वही पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता आठवी सामान्य विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवही प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. कृती क्रमांक 10 रक्ताची कार्ये. रक्ताची कार्ये दर्शवणारे संकल्पना चित्र तयार करा. पहा, त्या ठिकाणी आपण संकल्पना चित्र तयार केलेलं आहे. रक्त, श्वसन संबंधित वायूंचे परिवहन, पोषण तत्वांचे परिवहन, टाकाऊ पदार्थांचे वहन, प्रतिपिंड निर्मिती करून शरीराचे संरक्षण, विकर व संप्रेरकाचे वहन, तापमान नियमन, सोडियम पोटॅशियम अशा क्षारांचा समतोल, फायब्रिनोजेनच्या साहाय्याने रक्ताची गुठळी निर्माण करणे. कृती क्रमांक 11 नैसर्गिक दर्शक बनवणे. पहा, त्या ठिकाणी आपल्याला तक्ता पूर्ण करायचा आहे. आपण तक्ता त्या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. कृती क्रमांक 12 रासायनिक बदल. त्या ठिकाणी पहिले विधान पहा. चुन्याच्या निवळीच्या द्रावणातून हवा प्रवाहित केली असता चुन्याच्या निवळीच्या रंगात होणारा बदल लिहा. उत्तर, रंगहीन चुन्याच्या निवळीचे द्रावण दुधाळ बनते. दुसरा प्रश्न, चुन्याच्या निवळीच्या द्रावणातून हवा प्रवाहित केली असता चुन्याच्या निवळीच्या भौतिक अवस्थेत होणारा बदल लिहा. द्रव अवस्थेतील चुन्याच्या निवळीची भौतिक अवस्था स्थायू अधिक द्रव अशी बनते. तिसरा प्रश्न, या बदलाचे रासायनिक शाब्दिक समीकरण लिहा. कार्बन डायऑक्साईड अधिक कॅल्शियम हायड्रॉक्साईड कॅल्शियम कार्बोनेट अधिक पाणी. या बदलामध्ये मूळ पदार्थांचे संघटन बदललेले आहे आणि त्यापासून वेगळे संघटन व वेगळे गुणधर्म असलेले नवीन पदार्थ मिळतात असे तुम्हाला वाटते का? होय, या बदलामध्ये मूळ पदार्थांचे संघटन बदललेले आहे व त्यापासून वेगळे संघटन आणि वेगळे गुणधर्म असलेले नवीन पदार्थ मिळतात. पुढचा प्रश्न, असे जर असेल तर हा कोणत्या प्रकारचा बदल आहे? उत्तर, हा रासायनिक बदल आहे.